अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत परंतु दोन हजार एकोणीसला ला जवळपास साडे तेरा हजार मतांनी आम्हाला विजय मिळाला होता परंतु या निवडणुकीमध्ये दापोली खेड मंडणगड तिन्ही तालुक्यामधील जनतेने प्रचंड असं बहुमत दिलं जवळपास चोवीस चोवीस हजाराचं मताधिक्य हे आम्हाला मिळालंय नक्कीच हे मताधिक्य मिळण्यामागे सगळ्या शिवसैनिकांची मेहनत आहे शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे विशेषतः मतदानाच्या आदल्या दिवशी ज्या मुंबईकर गाडीने येत असतात तेव्हा जो काही गोंधळ उडाला होता तरी सुद्धा स्वतःच्या खर्चाने स्वतः मेहनत घेऊन कोणी एस टीने तर कोणी रेल्वेने तर काही मुलांची अगदी बाईकवरती ट्रिपल सीटने आली काही मुलांची रिक्षाने आली ज्या माध्यमातून पोचता येईल अशा माध्यमातून पोचण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला जवळपास काही काही महिलांनी छोट्या बाळांना घेऊन रस्त्यावरती पाच पाच तास उभे राहून देखील पंधरा पंधरा तास गाडीने एकतर्फी प्रवास मतदान करून परत पंधरा तास प्रवास दोन दोन दिवस त्या गाडीमध्ये घालवले बसमध्ये घालवले प्रचंड त्रास सहन करून मतदानाला आम्हाला यायचं जे आहे ही जिद्द राशी बाळगून अनेक मतदार इथे येऊन पोचले आणि हा त्यांच्यामुळे खरं तर आम्हाला आज हा विजय पाहायला मिळतोय त्या सर्वांचं मी खरोखर मनापासून आभार मानतो की त्या सर्वांच्यामुळे आज हा शिवसेनेचा हा विजय आम्हाला मिळालेला आहे परंतु नक्कीच दापोली मतदारसंघामध्ये विकास कामांनाच महत्व आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय मला कल्पना आहे की हा विजय मिळाल्याच्या नंतर फक्त विरोधकांना फक्त ईम ईव्हीएम मध्ये घोटाळा ही एकच गोष्ट त्यांना दिसते लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जेव्हा आठ हजाराचं मताधिक्य मिळालं होतं त्यावेळेला त्यांना ईव्हीएमचा घोटाळा वाटला नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी पुन्हा सत्ता स्थापन करणार असं जे घोषणा देत होते त्यावेळेला त्यांना ईव्हीएमचा घोटाळा वाटला नाही दापोली तालुक्यामध्ये दोन तीन दिवसापूर्वी एक मोर्चा काढला गेला की ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला आहे माझं त्यांना चॅलेंज आहे की तुम्ही एखादं गाव घ्या त्या गावाची वाडी घ्या आणि त्या वाडीमध्ये तुमची असलेली मतं आणि माझी असली मतं ही तुम्ही लोकांना तुम्हाला समोर उभे करा आणि आकडेवारी समोर आणा फक्त मोर्चे काढून जनतेमध्ये गैरसमज पसरण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला जनता देखील दाद देणार नाही जनतेला सत्य कळलेलं आहे आणि खरंतर आमचं मताधिक्य कमी ते पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत आम्ही पोहोचलो होतो आमचे जवळपास बारा ते पंधरा हजार मतदार आमचे त्या गाड्यांच्या त्या विषयामुळे मतदा मतदानाकरता येऊ शकले नाहीत परंतु आज पस्तीस चाळीस हजारचं मताधिक्य जेव्हा जनता आम्हाला देते त्याचा अर्थ असा होतो की आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये केलेली विकास कामं त्या विकास कामांची जाणीव जनतेला आहे आणि जनतेला फक्त आणि फक्त विकास कामच हवी आहेत भांडण लावणारा माणूस जनतेला आमदार म्हणून नको हवा होता आणि म्हणून त्याला दुसऱ्यांदा घरात जनतेने बसवलेला आहे शंभर टक्के ना आज मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब म्हणजे संकल्पना त्यांच्या संकल्पनेतून ह्या योजनेचा जन्म झाला आणि महाराष्ट्रामधील प्रत्येक महिलेला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं ही योजना ही सरकारच्या ही राबवली गेली आणि आम्ही ज प्रचार करतो त्याच वेळेला आम्हाला जाणवत होतं विरोधकांच्या घरामध्ये घरामधल्या महिलांनी देखील तिथे आम्हाला शब्द दिला की आमची पुरुष मंडळी काय करतील हा त्यांचा निर्णय आहे परंतु ज्या व्यक्तीने ज्या आमच्या लाडक्या भावाने आम्हाला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयाचं आम्हाला आर्थिक बळ दिलेलं आहे आम्ही त्यांनाच मतदान करणार हे विरोधकांच्या घरामध्ये देखील आम्हाला महिला सांगत होत्या आणि त्याच वेळेला आमच्या लक्षात आलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना पुढच्या येणाऱ्या निकालाच्या दिवशी आमच्या विजयाचा पाया ठरेल आणि तेच खरं झालं सगळ्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री साहेबांना शिंदेसाहेबांना लाडक्या भावाला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आणि म्हणून ह्या विजयामध्ये त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा असते की आमचा आमदार हे मंत्री भावेत परंतु नक्कीच सन्माननीय शिंदेसाहेबांनी जेव्हा आपलीच जाहीर सभेमध्ये सांगितलं की तुम्ही योगेशला आमदार करा मी आमदार नामदार करेन परंतु आज शेवटी राजकीय परिस्थितीचा विचार करता मला त्यांच्यावरती कुठलाही दबाव टाकायचा नाही त्यांना जो योग्य निर्णय वाटेल तो योग्य निर्णय त्यांनी द्यावा भविष्यामध्ये जगा त्यांनी जगा कुठली जबाबदारी माझ्या खांद्यावरती दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करण्याचं काम योगेश कदम करेल नक्कीच ना म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांच्या नंतर इतकं मोठं मताधिक्य एका गटबंधनला मिळालेलं आहे आणि ह्याला कारणीभूत आहे मागच्या अडीच वर्षामध्ये पाच वर्ष देखील माहितीला मिळाले नाहीत फक्त अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये केलेली कामं महाराष्ट्रामध्ये जनहितासाठी आणलेल्या योजना त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये लोकप्रतिनिधी देखील आणि कार्यकर्ता देखील यशस्वी झाला आणि म्हणूनच हे इतकं मोठं यश आम्हाला पाहायला मिळत आहे आज नक्कीच महायुतीचे मुख्यमंत्री बसल्यावर म्हटल्यानंतर महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये हा नक्की हे आनंदाचं वातावरण आहे आणि अशाच पद्धतीने माहिती मजुरी पुढे जात नाही मला वाटतं आज रात्री किंवा उद्यापर्यंत निर्णय अंतिम होईल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नक्की कोण असेल त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल आज दिल्लीला बैठक आहे त्या बैठकीनंतर ते अंतिम निर्णय होईल आणि मला वाटतं दोन किंवा तीन तारखेला हा शपथविधी होऊ शकतो माननीय पंतप्रधान महोदय देखील त्या शपथविधीला येतील असा आमचा विश्वास आहे आणि त्यांची तारीख मिळाल्यानंतर लगेचच हा शपथविधी सोहळा पार पडेल आणि पुढच्या दोन ते पाच तारखे जात मध्ये महाराष्ट्राला पुन्हा एकदा मिळेल महाराष्ट्राच्या लक्ष लागलं वरिष्ठ नेत्यांचं सगळं ता। या विधानसभेमध्ये निकाला सोडत दुसरी पण नाही दृष्टिकोन हाच आहे की जनतेने शेवटी अ आम्ही जे स्वप्न घेऊन ह्या दापोली मतदारसंघामध्ये उतरलेलो आहोत ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जनतेने आम्हाला कळलेलं असं मी मानतो शेवटी फक्त गावामध्ये हेवे तयार करून कुटुंबामध्ये भांड लावून भावाभावामध्ये भांड लावून राजकारण करण्याची नीती आमची नाही आम्ही गावागावमध्ये विकास कम करतोय आणि जे मी पुढचं पुढच्या पाच वर्षाचं जे विजन मी समोर ठेवलंय की माझ्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त, जास्त उद्योग आले पाहिजेत मंडगरची जी मेजर एम आय डी सी आता आपण करतोय त्या त्याच्यावर मी जास्त भर दिला कोला कंपनी आम्ही आणली तिथे त्या माध्यमातून आम्ही रोजगाराची निर्मिती करतोय म्हणजे उद्योगावरती भर द्यायचा आणि आमच्या तरुणांना त्यांनी तिथे बेरोजगार तरुणांना जिथे रोजगार उपलब्ध करून द्यायचा हे जे आम्ही दृष्टिकोन किंवा ठेवून चाललोय त्याला जनतेने साथ दिलेली आहे आणि म्हणून मला वाटतं मी त्याच वेळेला म्हटलं होतं की किती विरोधकांमधल्या किती मोठ्या नेत्यांनी सभा घेतली तर सुद्धा जनतेला नेत्यांमध्ये आता महाराष्ट्र स्तरावरच्या विरोधी नेत्यांमध्ये आता रस राहिलेला नाही जनता आता भावनिक नाही आता तरुण आजचा तरुण हा अतिशय प्रॅक्टिकल आहे त्याला रिझल्ट पाहिजे त्याला विकास पाहिजे त्याला रोजगार पाहिजे त्याला उद्योग पाहिजे त्याला हे राजकारण नको आहे आणि म्हणून ते द्यायचा शब्द आम्ही जो दिला आहे त्या दृष्टीने आम्ही जी आता उचलेली आहेत त्याला जनता हा प्रतिसाद देत आहे त्याचाच परिणाम ह्या निकालामध्ये आम्हाला पाहायला मिळतोय आणि भविष्यात देखील नक्कीच आम्ही जो शब्द दिला तो पूर्ण करायचे आमचे प्रामाणिकपणे प्रयत्न असतील पण वाटा शंभर टक्के वाटा होता मित्र म्हटलंच देखील की एकूण जे मतदान दापोली मतदारसंघामध्ये झालं त्याच्यामुळे मला वाटतं तीन ते साडेतीन हजार मतदान हे महिलांचं जास्त झालं आणि माझ्या पत्नी श्रेयाने ज्या पद्धतीने मागच्या पाच ते सहा महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वाडीपर्यंत पोहोचून महिलांना जे आवाहन केलं ते महिलांना पटलं आणि ते पटवून देण्यामध्ये ती यशस्वी झाली आणि जी मला एक लाख पाच हजार जी मला मतं मिळालेली आहेत त्याचे मी निम्मी मतं ही नक्कीच श्रयाच्या सयामध्ये ती मला मिळाली असं मी त्याविषयी म्हटलं होतं आणि माझ्या विजयामध्ये तिचा सिंहाचा वाटा आहे महिलांचा सिंहाचा वाटा आहे नक्कीच त्याची देवी परत फेड आम्ही असंच काही फक्त मतदान मिळालं म्हणून आम्ही काही आभार म्हणून आम्ही थांबणार नाही <coughs> तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये महिलांना कसा न्याय देतात दापोली विधानसभेतील दापोली करू <coughs> <coughs> शिवसेनेचे आमदार दापोली मतदारसंघामध्ये पाच टर्म होते पंचवीस वर्ष होते त्यावेळेस एक वेळा ते ते सत्तेमध्ये होते त्यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस हा जेव्हा शिवसेना भाजपची सरकार आलं तेव्हाला विरोधी पक्षाचे आमदार होते आता योगायोगाने ज्या पक्षाची सत्ता त्यास आहे त्याच पक्षाचा आमदार दापोली मतदारसंघामध्ये आहे नक्कीच जनतेची आशा म्हणून जास्त वाढलेली आहे की पहिल्यांदा दापोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळणार का हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे मगाशी म्हटलं तसं हा निर्णय माझा नाही माझा असू शकत नाही यावरती मी काय बोलणं चुकीचं राहील परंतु मला विश्वास आहे की एक तरुण म्हणून शिवसेनेमधला सर्वात तरुण आमदार म्हणून नक्कीच जर का मला संधी दिली गेली तर त्याचा त्या संधीचा सं, त्या उपयोग हा माझ्या मतदारसंघामधल्या आणि कोकणाच्या विकासासाठी करेल आणि ह्या संधीचं सोडणं करण्याचं काम हा योगेश कदम करेल